22 जनवरीला अयोध्येमध्ये भव्य मंदिरची पुनर्प्राणप्रतिष्ठा होत आहे मूर्तीची. तर त्या औचित्य साधून पूर्ण देशामध्ये, विदेशामध्ये श्रीरामचे मानवाले लोक आनंदमयी आहे. आपण इथे लहान मुला मुली ते पण भगवान श्रीरामचा चरित्र काय होता, ते योग्य पिता होते, योग्य पुत्र होते, योग्य पती होते, योग्य राजा होते, योग्य भाई होते, असा मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम जीवन चरित्र स्पर्धा असा कार्यक्रम आपण 10 15 जनवरी, 10 जनवरी ते 17 जनवरीमध्ये करणार आहे. आणि त्यामध्ये साधारणतः चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा, नाट्य स्पर्धा आणि कविता लेखन स्पर्धा असा चार स्पर्धा होणार आहे. ऑनलाईन पण आहे, ऑफलाईन पण आहे. चार गट आहे. पहिली ते दुसरी क्लासचे गट, तिसरी ते पाचवी क्लासचे गट, छठी ते आठवी क्लासचे गट, नववीचे वरचे गट आणि ओपन गट असा हा एक मी तुम्हाला दिला ते school चा आहे. आणि त्याशिवाय school चे शिवाय पण लोक यामध्ये भाग घेऊ शकता. असे दोन आपण मोठे कार्यक्रम इथे mumbai मध्ये महानगरपालिका आणि सरकार एकत्र होऊन करत आहे. आणि त्याशिवाय आपण अजून एक 55,000 कचरा पेटी सुकी आणि ओली वेगळी वेगळी असा कचरा कलेक्शन पेटीच्या आपण आज लोकांना आवाहन की कोणतीही सोसायटी, चाली किंवा झोपडपट्टीने आम्हाला सांगितला की आम्हाला हवा आहे, तर आपण ते फ्री महानगरपालिका तिथे पोहोच करतील. असा पण आज आपण एक महानगरपालिकामध्ये आता मी तिथे लोकांचे सांगितलं आहे. आणि आपल्या मार्फत पण लोकांना विनंती आहे की माननीय पंतप्रधानच्या जे स्वच्छ भारत स्वस्थ भारतचा नारा होता आणि maharashtraमध्ये, mumbai मध्ये पण माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री स्वतः डीप क्लिनिंग आणि स्वच्छतामध्ये उतरलेले आहेत. तर त्यासाठी लोकांनी अजून आपला पुढे येऊन सहकार करावा, अशी तीन गोष्टीसाठी मी आपल्या सर्वांना निमंत्रित केला. आपण आले त्याबद्दल धन्यवाद.